निवडणुका केल्या. मला एक पत्रकार भगिनींनी एक प्रश्न विचारला होता की राजकारणामध्ये लोक गेल्यानंतर प्रॉपर्टी वाढत जाते, 5 वर्षात दुप्पट तिप्पट चौपट होते, तुमच्या प्रॉपर्टीचं काय? मित्रांनो, जाहीरपणानं सांगतो, खरं तर हे आपले सर्वांचे आशीर्वाद आहे म्हणून मी या ठिकाणी राजकारण आणि समाजकारणामध्ये टिकलो. जी वडील उपार्जित जमीन होती ती कमी कमी होत गेली. एक ऑफिसची जागा आमच्या वडिलांची ज्यावेळेस आमदार झाले त्यावेळेस त्यांनी नेवाशाला त्या ठिकाणी घेतलेली होती, ती जागा सुद्धा एका निवडणुकीला गेली. मित्रांनो, प्रॉपर्टी वाढली नाही, कमी झाली, परंतु जनतेचे आशीर्वाद एवढे आहेत की आम्ही सर्वजण त्या ठिकाणी समाधानी आहोत, कारण आम्हाला गोरगरीब जनतेची सेवा या माध्यमातून करता येते. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे की अनेक निवडणुका झाल्या, 25 वर्ष आपले आशीर्वाद घेऊन मी लढतोय. गोरगरीब माय माऊल्यांचे आशीर्वाद आहे, मायबाप जनता त्या ठिकाणी पदरात घेते, म्हणून 6 जिल्हा परिषदेच्या निवडणुका मी जिंकलो. 2 विधानसभेमध्ये भरघोस मतं जनतेने मला दिली. परंतु आता ही मित्रांनो, मला वाटतं कदाचित ही शेवटची निवडणूक आपल्या समोर मी उमेदवार म्हणून त्या ठिकाणी उभा आहे. अनेकांना संध्या दिल्या, अनेकांची आपण चव बघितली, कोण कसं रात्रीतून रूप बदलतं, एकीकडे एक बोलायचं आणि निवडणूक आल्यानंतर आपला रंग बदलावणारे देखील आपण या ठिकाणी बघितलेले आहेत. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला विनंती करणार आहे की पुढं काय होतं, मतदारसंघाच्या काय परिस्थिती राहते माहिती नाही, परंतु आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं या ठिकाणी महायुतीनं माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी दिलेली आहे. तिचं सोनं करण्याचं काम या तालुक्यातल्या मतदार बंधू भगिनींना करावं लागणार आहे. आणि मी तुम्हाला जाहीर भगिनींना ग्वाही देतो की एक वेळेस आमदार करून संधी द्या. 288 आमदारांमध्ये एक आपल्यातला आमदार कसा असावा हे सिद्ध करून नेवासा तालुक्याचं नाव त्या ठिकाणी विधानसभेमध्ये सर्वोच्च पदावरती नेल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी निश्चितपणानं स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांची आठवण होते. माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला जिल्हा परिषद सदस्य असताना बोटाला धरून 2004 साली आमचे अरुण भाऊ या ठिकाणी मुंडे व्यासपीठावरती आहे. युवा मोर्चाचे अध्यक्ष मी जिल्हा अध्यक्षांनी त्यांना केलं.
त्यावेळेस आदरणीय मुंडे साहेबांनी बोट धरून मला राजकारणात आणलं आणि खऱ्या अर्थानं जे बळ त्या नेत्यांनी दिलं त्यामुळं आजपर्यंत मी या ठिकाणी तग धरून आहे. मित्रांनो, अनेक नेत्यांचे वाडवडिलांचे आशीर्वाद या ठिकाणी हवा असणारा नेता आपल्याला या ठिकाणी लाभलेला आहे. आपल्याला सर्वांना या ठिकाणी माझं भाषण थोडं चालू राहणार आहे, परंतु खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब.